पैसे दे रे पैसे. अरे आता सगळ्यालाच घेतो मधी, सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू, कडीचा मार. हा, सगळ्यांनाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ recording.
प्रसारमाध्यमांच्या आमच्या पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. आज पत्रकार परिषद घेण्यामागे कोणताही राजकीय दोष नाही, कोणावर टीका टिप्पणी नाही आहे आणि कोणत्याही राजकीय पुढाऱ्याच्या सांगण्यावरून किंवा राजकीय पक्षाच्या सांगण्यावरून बिलकुल मी घेत नाही. ही जी पत्रकार परिषद मी घेत आहे बदलीच्या भावनांनी पण घेत नाही की कोणाला त्रास द्यायचा, टार्गेट करायचा. जे माझ्या कुटुंबाला त्रास झाला, मला त्रास झाला आणि मला त्रास होत असताना मी जे बाकीच्या कुटुंबांचा आवाज बनलो होतो ते कोणाच्या विरोधात, वाल्मिक कराडच्या विरोधात, त्याच्यासाठी मी पत्रकार परिषद घेत आहे. ही पत्रकार परिषद काय राजकीय नाही आहे किंवा कुणाला त्रास देण्यासाठी, ब्लॅकमेल करण्यासाठी किंवा नाही. आमच्या कुटुंबाला किती त्रास झालेला आहे हे सर्व बीड जिल्ह्याला त्यांना माहीत आहे. पहिलं तर स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव शाळेला, एका माध्यमिक शाळेला द्यायचा आपण जो निर्णय घेतलेला आहे ते येत्या काही दिवसामध्ये मी संस्थेचा अध्यक्ष या नात्याने त्या संस्थेचं शाळेचं शुभारंभ काही दिवसामध्ये होईल, त्याची मी पत्रकार परिषद घेऊन घोषणा करेन, तारीख वेळ वगैरे सांगेन. त्याच्यानंतर बीड इथे उमा किरण कोचिंग क्लासेसमध्ये जो काय प्रकार घडला, तिथलचे जे विजय पवार आणि खाटोरकर म्हणून जे कोण नराधम आहेत त्यांनी आपल्या एका छोट्या भगिनीवर, अल्पवयीन भगिनीवर जो अत्याचार केला त्याचा निषेध करतो. मुख्यमंत्र्यांनी एस I T.